नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी mayur zatale आपल्या या MPSC typing era YouTube चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ज्या व्हिडिओमध्ये आहे, आपण बघणार या व्हिडिओमध्ये की आयोगाच्या स्किल टेस्टच्या संदर्भात तुमचा रेग्युलर प्रॅक्टिसचा स्पीड आणि ॲक्युरसी किती असावी नेमकी. म्हणजे आता बऱ्यापैकी जणांची स्पीड आलेली आहे, पण आता त्यांना ठरवताना कन्फ्युजन येते की नेमकं आता आम्ही स्पीड आणि आमची ॲक्युरसी कुठल्या लेवलला सेट करू. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे त्यांच्यासाठी आहे ज्यांचा स्पीड बऱ्यापैकी आता 100-200 कीस्ट्रोकच्या फरकाने आलेला आहे. तर तुम्ही आयोगाने मराठी तुमच्यासाठी आयोगाने जे मराठीच्या बाबतीत स्पीड दिलेला आहे तो आहे 1500 कीस्ट्रोकचा. हे का सांगतो मी सेट करण्याच्या बाबतीत तुमचा स्पीड, तर काय आहे माहिती आहे का, वेगवेगळे सॉफ्टवेअर तुम्ही यूज करता. जसं की एका सॉफ्टवेअरमध्ये यूज केलं तर एवढे कीस्ट्रोक येतात, दुसऱ्या सॉफ्टवेअरमध्ये यूज केलं तर तेवढे कीस्ट्रोक येतात, असे तुमचे बऱ्यापैकी प्रश्न असतात. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला फरक दिसतो. तर तो फरक का, कारण की त्यांचे स्वतःची कोडिंग, स्वतःचे फॉर्म्युले सेट असतात कीस्ट्रोकच्या बाबतीत, ॲक्युरसीच्या बाबतीत. म्हणून मग याच्यामध्ये तुम्हाला सेफ्टी काय होईल की तुम्ही कुठल्या लेवलला सेट करावा, मग कुठला का सॉफ्टवेअर असेल ना. तर मराठीच्या बाबतीत तुम्हाला 1500 कीस्ट्रोक दिलेला आहे, तर तुम्ही 1600 कीस्ट्रोकवर तुमची स्पीड जी आहे ती सेट करू शकता. तसेच इंग्रजीला 2000 कीस्ट्रोकची मर्यादा आयोगाने दिलेली आहे, तर तुम्ही 2100-2200पर्यंत तुमची स्पीड सेट करू शकता. तर ही इतकीच करावी का, तर म्हणजे तुम्हाला काही चॅलेंज नाही. आता मी मॉक टेस्ट घेतोय विद्यार्थ्यांच्या, पर्सनली त्यांचे रिझल्ट्स चेक करतो, तेव्हा मला काही जणांचे रिझल्ट्स असे सुद्धा दिसले की मराठीच्या बाबतीत 2100 कीस्ट्रोक टाईप केले आणि फक्त आणि फक्त 5 शब्द चुकलेत, असे पण लोक आहेत. म्हणजे हे जे लिमिट आहे ही तुम्हाला आयोगाने दिलेली आहे, तुम्हाला लिमिट नाही, तुम्ही कुठल्याही लिमिटपर्यंत स्पीड वाढवू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की तुम्ही ह्या जो स्पीडचा क्रायटेरिया आहे 1500 कीस्ट्रोक, 2000 कीस्ट्रोक, या लिमिटच्या वर जात असताना एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे की ती म्हणजे तुमची ॲक्युरसी. तुमची ॲक्युरसी चांगली असणे अनिवार्य आहे, कारण की स्पीड लिमिटच्या वर असून काहीही उपयोग नाही जर का तुमची ॲक्युरसी चांगली नसेल तर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण हे बघितलं स्पीडच्या बाबतीत. आता बघूया ॲक्युरसीच्या बाबतीत. ॲक्युरसीच्या बाबतीत बऱ्यापैकी काय आहे माहिती आहे का, तुम्हाला आयोगाने दिलेले आहेत एक ढोबळ शब्द दिलेले आहेत, जसं की मराठीच्या बाबतीत 236 शब्दाचा जर पॅसेज असला, म्हणजे पहिल्या 1500 कीस्ट्रोकमध्ये जर का 236 शब्द असले तर जवळजवळ तुम्हाला 24 शब्दांच्या चुका माफ आहेत. आणि इंग्रजीच्या बाबतीत जर 400 शब्द पहिल्या 2000 कीस्ट्रोकमध्ये जर आले तर जवळजवळ 40 शब्द तुम्हाला, म्हणजे 40 शब्दांच्या चुका तुम्हाला माफ आहेत. तर तुम्ही मग इतकी लिमिट सेट करावी का, तर अजिबात नाही. त्याचं कारण असं आहे की रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये तुम्ही थोडे कम्फर्ट झालेले असता आणि जेव्हा तुम्ही ॲक्च्युअल स्किल टेस्टला जाता तेव्हा तिथं वेगळं वातावरण असते. तो म्हणजे वेगळं वातावरण म्हणजे वातावरण चांगलंच असते, सगळं व्यवस्थित असते, परंतु तुम्हाला थोडं ठिकाण वेगळं असल्यामुळे थोडं अनकम्फर्टेबल वाटू शकते. त्याच्यामुळे तुमची ॲक्युरसी कमी येऊ शकते, शब्द जास्त चुकू शकतात. म्हणून तुम्ही तुमची ॲक्युरसी सेट करावी. ते किती सेट करावी, एक माझं वैयक्तिक मत असं आहे की तुम्ही मराठीच्या बाबतीत 10 शब्दापेक्षा कमी शब्द चुकावेत या लेवलला तुमची ॲक्युरसी सेट करावी आणि इंग्रजीच्या बाबतीत 20 शब्दापेक्षा 15 शब्दापेक्षा कमी शब्द चुकावेत इतकी तुमची ॲक्युरसी सेट असावी. आता तुम्ही लोक त्या पर्सेंटेजवर जास्त भर देता, ॲक्युरसी इन पर्सेंटेज. बघा, तुम्ही 5 मिनिटाचा जरी पॅसेज टाईप केला तरी ते पर्सेंटेजमध्ये दाखवते ॲक्युरसी. तुम्ही 4 ओळी टाईप केला तरी पण ते ॲक्युरसी पर्सेंटेजमध्ये दाखवते. आणि बऱ्यापैकी सॉफ्टवेअरमध्ये थोडेफार चेंजेस असू शकतात, म्हणून एक्झॅक्टली ते पर्सेंटेजची ॲक्युरसी बरोबरच असेल याची शाश्वती नाही. म्हणून तुम्ही प्रॅक्टिस करत असताना तुमची जी ॲक्युरसी आहे ती पर्सेंटेजमध्ये सेट न करता तुम्ही या शब्दांमध्ये सेट करा, जेणेकरून तुम्हाला आयोगाच्या स्किल टेस्टमध्ये याचा फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्यापैकी लोकांचा आता स्पीड जवळजवळ कंप्लीट होण्याच्या मार्गावर आलेलाच असेल. ज्यांचा कोणाचा बाकी असेल त्यांनी चांगली आता जोमाने तयारी करा. मी तुमच्यासोबतच आहे तुमची स्किल टेस्ट होईपर्यंत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसोबत. तोपर्यंत धन्यवाद.